धर्मवीर आनंद दिघे यांच्या काळापासून नववर्ष स्वागतार्थ सुरू केलेल्या मध्यरात्रीच्या रक्तदान शिबिरात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतःही रक्तदान करून एक आगळा वेगळा आदर्श निर्माण केला. आनंद दिघे यांनी घालून दिलेली शिकवण पुढे नेण्यासाठी एकतीस डिसेंबरच्या मध्यरात्री मद्यधुंद होऊन नवीन वर्षाचं स्वागत करण्याऐवजी रक्तदान करून नवीन वर्षाचं स्वागत करावं, असा संदेश त्यांनी तरुणाईला दिला. Thane शहरात दरवर्षी मध्यरात्रीचे रक्तदान शिबीर आणि राज्यस्तरीय रक्तकर्ण पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करण्यात येतो. यंदाही राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या अनेक रक्तदात्यांनी या कार्यक्रमात रक्तदान केलं. त्यावेळी ते बोलत होते. रक्तदात्यांना मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते रक्तानंद पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. या क्षेत्रात काम करणारे अन्य मान्यवर, संस्था आणि व्यक्तींचा या सोहळ्यात गौरव करण्यात आला. तसंच या कार्यक्रमात काही दिव्यांग बांधवांना कृत्रिम अवयवांचे आणि साहित्याचे वाटप करण्यात आले. संपूर्ण जगभरात अशा पद्धतीनं नववर्षाचे स्वागत करणारा हा एकमेव कार्यक्रम असून गेली एकोणतीस वर्ष हा कार्यक्रम अव्याहतपणे सुरू आहे. रक्तदान हे श्रेष्ठदान आहे असे आपण म्हणतो. काही वर्षांपूर्वी नवरात्रीचे नऊ दिवस याच मैदानात असे महारक्तदान शिबीर आयोजित केले होते. त्या शिबिरात अकरा हजारांहून अधिक दात्यांनी सहभाग घेतला. नवीन वर्षाचे स्वागत करताना अनेक तरुणांनी स्वतःहून पुढे येऊन रक्तदान केले, याचे विशेष समाधान वाटत असल्याचं मुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितलं. सर्वाधिक विकास प्रकल्प महाराष्ट्रात सुरू आहे, त्यामुळे आगामी वर्ष देखील महाराष्ट्राचेच असेल असा विश्वास मुख्यमंत्री शिंदे यांनी यावेळी व्यक्त केला. तसंच गेल्या दीड वर्षात सरकारनं प्रत्येक निर्णय सर्वसामान्य लोकांना डोळ्यासमोर ठेवून केला आहे. परदेशी गुंतवणुकीत राज्यानं कर्नाटक, गुजरातला मागं टाकून पुन्हा पहिला क्रमांक मिळवलाय. अनेक उद्योजक आपला व्यवसाय सुरू करण्यासाठी आज महाराष्ट्राला पहिली पसंती देत आहेत. गतवर्षी दावोसमध्ये एक लाख सदतीस हजार कोटींचे सामंजस्य करार केले असून त्यातील पंच्याऐंशी टक्के करारानुसार कामं सुरू झाली असून यंदाही राज्यात विक्रमी गुंतवणूक घेऊन येऊ असं त्यांनी यावेळी सांगितलं.